बॅग घाल, बॅग घाल पटकन पटकन बॅग घाल.
आता पळेल हा त्यांच्या घरात जाईल हा.
ब- ब-
बघ किती काय त्याच्यामध्ये आहे श्रीयू खाऊ. आणि हा आंबा कधी पडणार आहे रे?
आंब्याला अजून पंधरा दिवस जातील.
दिसतोय का?
पावसाचे राहिलेले आंबे. Hello everyone, welcome to your new vlog.
Welcome to your new vlog. तर मस्त हळदी लग्न झालेलं आहे आमचं.
जाम नाचलो, पण मी माझी व्हिडिओ नाही जास्त, कारण व्हिडिओ बनवणारा मी होतो.
<laughs> ता ए दीदीच्या ए शंकूची नवली कशी नाचली?
ती नवली कशी हॉर्सवर कशी नाचत होती, कशी नाचत होती?
हॉर्सवर कशी नाचली?
नाही,
मूड नाही आमचा. सो प्रॉपर काही व्हिडिओ झाला नाही आमच्या. हळदीची झाली बऱ्यापैकी आहे ना व्हिडिओ, तुम्ही सगळ्यांनी बघितलीच. आणि लग्नाची एवढं आम्हाला करायला मिळालं नाही, कारण की आम्ही आमचं नेहमी लग्नाच्या दिवशी आमची सगळी तयारी चालू होती माझी, मेकअपची वगैरे वस्तू वगैरे मला मिळत नव्हत्या. मग तशीच अलिबागला जायची, वस्तू घेऊन यायची. मग ते जे मेन जो प्रोग्राम असायचे तेव्हाच्या प्रॉपर व्हिडिओ माझ्याकडे नाही आहे.
लाव ना, लाव ना, स्टँड लाव ना.
आणि आता मस्त हळ ज्या तारखेला पाऊस दिलेला तेवीस चोवीस, त्या तारखेला पाऊस पडला नाही, पण किती नशीब ते तिथं.
आणि वरातीवरून येताना पाऊस असा लागला आणि रात्री एवढा भारी पा एवढा भारी पडत होता.
वरातीला आम्ही गेलो, मुसळधार म्हणजे भरपूरच पाऊस पडला, विजा चमकत होता, कडकड सगळीकडे हे होता आणि भरपूर पाऊस. आणि नंतर आम्ही घरी आलो आमच्या, म्हणजे सासरी आलो माझ्या, म्हणजे निकेशच्या घरी आलो. आणि आमच्या इकडे नदी आहे आणि दोन दिवस नदीला पूर, इतका दोन दिवस भरपूर पाऊस होता, घरातूनच आम्ही बाहेर पडलो नाही. आणि पाऊस भरपूर असला की निकेश काय काम करतो <laughs>
गाडी धुतो मी पावसाच्या पाण्यात, मी गाडी धुतो.
आणि त्याची गाडी धुवायची घाई. सो ती क्लिप ना मी या ब्लॉग मध्ये ऍड करेल. आणि आता आज आम्ही आज आलेलो आहोत, काल आम्ही आलो आमच्या इकडे म्हणजे पनवेलला आलो. सुट्टी संपली आमची, लग्न पण संपलं आता.
आणि आज काय मी गेलो नाही कामावर, आज लेट उठलो त्याच्यामुळे मी कामावर गेलो नाही.
<laughs>
आज आराम करतोय.
आणि मस्त रिलॅक्स आहोत. रिलॅक्स कसला एकदा इथून.
ऊन पडले
आणि आता ऊन पडले ना इतकं.
आणि आता सुकट पण आमची गरम करायची आहे आणि आंबाट पण गरम करायची आहे.
हा आता गावावर नाही त्या वेळेस काय सगळं इकडलं सामान म्हणजे पावसाळी सामान म्हणजे सुकी मच्छी वगैरे घेऊन आलोय आम्ही. कांदे पण आम्ही आणले आणि कांद्यांचा आता भाव वाढलेला आहे. आणि ते पण सुकी मच्छी सुकवायची आहे. तर ह्याला मी मगापासून मागे लागले, सुकी मच्छी सुकवायला जा खाली, टेरेस बंद आहे, मग खाली जायचं आहे. आणि हा पोरगा त्याला पाठवत नाही आहे बिलकुल.
मी
आणि तांदूळ पण धुतलेत भाकरीसाठी पिठाला. सगळी कामं फास्ट. काल आल्यापासून घरातली साफसफाई चालू आहे, कारण की पावसामुळे सगळी घाण वाटते एकदम. ते सगळं स्वच्छ करून घेतोय आता. आणि आज दिवसभर काय काय करणार होते तुम्ही ब्लॉग मध्ये बघणार आहात ना बबडी?
आणि मी जातो आता सुकट गरम करायला.
<laughs> आणि इथे बघा याचं काय चालू आहे, भरपूर मुसळधार पाऊस पडतोय, तर गाडी धुवायला गेलेला आहे. आणि आमच्या इथे अंगणात बघा पाणी पूर्ण तळ झालेलं आहे.
आले दुपार झाली आणि मस्त कृष्णाचं गाणे लावले आणि शांतता. श्रीची आंघोळ चालू आहे म्हणून चालू आहे शांत घरात एकदम. आणि आज डॅडाची ड्युटी लागलेली आहे आंघोळ करायला. इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा.
मजा वाटते ना श्रेयन, मी आंघोळ करतो तेव्हा तुझी?
आणि खाली का बसलास तू? ए शोंती, टपामध्ये नको तुला बसायला.
श्रेयन खाली नाही बसायच्या टपामध्ये, नंतर बोल आंघोळ झाली की साबण लावून झाला की.
डॅडा सोबत आंघोळ करणार असेल तर अशी मजा करायला भेटते ना. आणि मम्मा सोबत नाही.
मा
तू ब्रश केलास?
ए श्रेयन ब्रश कर, ब्रश कर, ब्रश कर, ब्रश कर.
ए ब्रश केलास, ब्रश केलास
ई
बाबू? ब्रश कसा करतो?
ई हा ई
काय नाही. आणि बघा कसं कडक ऊन पडलेलं आहे. कोण बोलेल पाऊस पडून गेलाय म्हणून. आणि आंबा एकच आहे काय रे हा?
एकच राहिलाय तो.
एकच दिसतोय. कधीपासूनचा आंबा आहे तो, पडला नाही इतका पाऊस पडून सुद्धा. कधी पडेल काय माहिती.
कोको मेलन. श्रेयन काय बघतो? Coco melon. Shreyan ए काय नाही, नो रिस्पॉन्स. आणि या पावसाचे राहिलेले आंबे आणि इकडे कोशिंबीर.
आणि काय कोशंबीर आणि आंबाड, your favourite
हा आणि
भात. काय
तिरुपतीचा प्रसाद पण आम्हाला आलेला आहे. हा बघा,
मनात इच्छा होती आणि फायनली अचानक भयानक मस्त आमच्या शेजारी एक आहेत, त्यांची आई आलेली आहे, त्यांनी आम्हाला डायरेक्ट प्रसाद दिला. आणि मला कधीपासून चव सुटली लाडू खायची.
कधीपासून
निकेश मला लाडू खायचा आहे. म्हणजे तिकडल्या तिरुपतीला मी अजून गेली नाही मोठ्यावाल्या. पुण्याच्या तिरुपतीला असा लाडू मिळतो. मला ती कधीपासून चव सुटली की आपण तिथे पण जाऊयात, तर लाडू खाण्यासाठी जाऊयात, मला लाडू खायचा आहे. जाऊ जाऊ चाललेली याचा. आणि अचानक आज आम्हाला तिरुपतीचा प्रसाद मिळालाय.
गोविंदा.
हा, आणि आमची ह्या वेळेस पण trip कॅन्सल.
आमचे तिकीट कन्फर्म नाही झाले त्याच्यामुळे
मागच्या ब्लॉग मध्ये मी बोललेली की आता पंधरा दिवस लग्नाला पण आणि आमच्या trip ला पण. लग्नाच्या दुसऱ्या दिवशी, म्हणजे लग्न होतं शनिवारी आणि रविवारी एक गॅप होती मध्ये, आम्हाला इकडे यायचं होतं.
सोमवारी
आणि सोमवारी आम्ही इकडे बघायची मस्ती. कांदे आणले ते आता स्टोअर करायचे तोपर्यंत इथे ठेवत आम्ही हवेवर, उगाच खराब नको व्हायला म्हणून. आणि हा पोरगा असे नुसते फेकून देतो पायांनी. चाव कांदा, चाव आहे तो चाव चावा होईल.
एक चावल शियान चावेल कांदे चावतील चावतील.
उठ उठ तिथून, उठ
चल आपण जेवूया आता.
उठ तिथून उठ, चल. हा, तर आमचा हा रविवारी लग्न येणार होतो आम्ही इकडे आणि सोमवारी आमची ट्रेन होती सकाळी दुपारी दीड वाजताची आणि आम्ही जाणार होतो मस्त आठ दिवसांसाठी. आणि आता फायनली ते कॅन्सल झाले ते पण, कारण की आमचे ट्रे तिकीट एकच फक्त बुक झालेला, कारण आम्ही वेटिंगला होतो आणि एकच तिकीट दोघं आम्ही माणसं. आणि येता वेळेस तर आमचं कन्फर्म बिलकुलच नव्हतं, कारण की पंधरा सोळा वेटिंग होतं, त्याच्यामुळे आम्ही कॅन्सल केलं. आणि एक बोलते बरं झालं कॅन्सल केलं, का माहितीये आदल्या दिवशी आपण कॅन्सल केलं लग्नाच्या दिवशी, शनिवारी आम्ही कॅन्सल केला आणि रविवारी इतका पाऊस लागला, सगळीकडेच तो पाऊस होता.
हा, लग्न शनिवारी.
तो बोलते बरं झालं आपण नाही गेलो, इतक्या पावसात काय केलं असतं. पण ठीक आहे, हा बोलतो जो होता है वो अच्छे के लिए होता है. सो नेक्स्ट टाइम आम्ही जाणार आहोत तिकडे. आणि आज काय दिवसभर असंच मस्ती मजा चालू आहे. आणि ही मजा आमचा दिवस कसा संपतो ना कळतच नाही उजेडल्यापासून.
आमचा दिवस कांदे उडवून उडवून संपतो. हा बघा आता कुठे घेऊन चाललाय.
टॅमॅटो, कांदे, भाजी आणली की भाजी अशी फेकाफेक करणार, कांदे, बटाटे, लसूण इकडनं सगळं काढणार.
श्रेयान चावणार, तो चावणार, कांदा चावणार.
आणि काल सुकट सुकट गरम करायला गेला तर सुकटीच्या अशा मुठी मारतोय आणि फेकून देतोय. आता जेवूयात आपण. तो जेवतो, त्यांनी मस्त अंडा भात खाल्लेला आहे. आता आम्ही जेवतोय. चल ए, बस झालं, तू काय कर चल.
श्रेयान बस झाला, चल आता. हा चल चल चल, शाबाश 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 शाबाश.
नाही हा, नाही श्री, नो नो नो, उठ उठ उठ.
ए
सगळे तिथे गोळा कर, चल सगळे ठेवायचे, सगळे ठेवून दे तिथे.
श्रेयान बॅग घाल,
श्री कुठे चाललास? इकडे बघा ह्याची मस्ती बघा.
बॅग घाल, चलो बॅग घाल, ये पटकन.
चला आपण पिकनिकला जायचं. हा पोरगा ना बॅगच घालायला मागत नाही, खेळणी काढून बसते सगळं खेळायला.
बॅग घाल, बॅग घाल, बॅग घाल, बॅग घाल, चल बॅग घाल पटकन.
डॅडाला सांगते तू घाल. हे काय
बॅग घाल, बॅग घाल पटकन, पटकन बॅग घाल.
आता पळेल हा, त्यांच्या घरात जाईल हा.
ब-
बघ किती शहाणा पोरगा हा, जाईल काय स्कूलला? हे बा आम्ही चाललो घुमी घुमी, बाय बाय
ठेवली बॅग, चला
बाबा. हाय
मग चल बॅग घाल पटकन, पटकन बॅग घाल, बॅग घाल,
ते ती खेळणी बाजूला ठेव सगळी आणि बॅग घाल आणि जाऊची आपण पिकनिकला.
बॅग घाल, घाल पटकन, बॅग घाल, बॅग घाल, बॅग घाल.
तुला तू सांगते, तू घाल सांगते हा. आता रडेल. <laughs> वाव, बॅग आणून दोन महिने झाले आणि हा पोरगा बिलकुल बॅग घालत नाहीये. श्रीयू
नको
फक्त खेळायला सांगतोय आणि डॅडाला बोलतोय तू घाल बॅग. हा डॅडाला सांग घालायला, डॅडाकडे दे, डॅडाकडे दे. तसं नाही करत श्रीयू, उचल बॅग उचल आणि डॅडाकडे दे. तू गुड बॉय आहेस ना बच्चा?
दे पटकन,
डॅडाला दे लवकर बॅग. खेळायचं नाही,
चल घाल पटकन, बॅग घाल, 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 घे पटकन, घे पटकन, बॅग घाल, बॅग घाल, बॅग घाल, बॅग घाल.
नाही <laughs> नाही नाही नाही. येडा पोरगा, येडा येडा येडा. काय त्याच्यामध्ये आहे श्रीयू? खाऊ खाऊ. बॅग घालायला मागत नाही हा पोरगा. आणि खाऊ खाऊ, हा खाऊ पाहिजे, खाऊ पाहिजे. कोणाला कोणाला? तुला पाहिजे चॉकी. बघा किती हुशार. काढून दे बोलते मला, काढून दे खाऊ चॉकी. नको ते शी आहे, शी जाऊ दे, नको ते आपल्याला. शी आहे शी.
तू बॅग घाल, तुला चॉकलेट ओपन करून देणार मी. हे आपण डोनट खाऊया, हे खाऊया. हा हा खाऊ खाऊया. चल चेअर आण, चेअर चेअर आण, चल घेऊन ये पटकन चेअर, नाहीतर मी डोर बंद करेल बघ. श्रीयू करू डोर बंद? पटकन चेअर आण जा. तू पक्का छान आहेस, जा मी डोर बंद करते. हा बघ, आणि बॅग पण घरात घेऊन ये.
की दुसरा चालू राहते ना.
डोर बंद करेल बघ मी. मग जा पटकन चेअर आण जा. जा मी नाही डोर बंद करत, जा.
काही सुद्धा
लागेल बच्चा. उठ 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 उठ, चल जा चेअर आण जा. गुड बॉय ना तू, जा पटकन चेअर आण जा. आपलं बुवा घेऊन जाईल, चल लवकर.
बोय बोय बोकरा बोय.
हा जा आण लवकर जा, जा माझा बच्चा शहाणा. किती आगाव आहेस रे तू.
या
श्रियान कुठे आहे? श्रियान कुठे? आले बापरे, तू काय खातोस? ए नौटंकी बॉय, इतका नौटंकीगिरी करतोय बापरे. जेमतेम किती वाजलेत रे?
आता बस हा पाहुणे.
पावणे एक ना. जेमतेम आम्ही त्याला शेजाऱ्यांकडून आणलाय, येतच नव्हता, इतका मस्ती करत बसलेला त्यांच्याकडे. आणि आता दोघं मस्तपैकी डॅडा आणि पोरगा आमच्या खाऊ खातोय.
या हम्म शी आहे है, आता खायचं नाही, दात खराब होणार तुझे.
डॅडा चला मम्मा मम्मा पिऊन घ्या.
हम्म तर मम प्यायच्या, हातपाय धुवून आलास ना, एकदम फ्रेश वाटतंय ना आता.
शी श्रीयू शी.
हा आता मम प्यायच्या आणि गाई करायची.
हा आता आलास.
आणि सगळ्यांना गुड नाईट बोल, गुड नाईट बोल.
आता सगळ्यांना गुड नाईट बोल.
फ्लँकिश दे सगळ्यांना पटकन, तिकडे दे सगळ्यांना फ्लँकिश दे,
हा सगळ्यांना एकदा पटापट सगळ्यांना आवाज दे. हा मम्मा मम्मा मम्मा
फ्लँकिश दे. हा मम्मा श्रेयान ते खराब आहे आता, दात खराब होणार तुझे.
बाबडी शाईल
शाईल शाईल झोपला. हा मम प्यायचा आणि झोपायचा.
मूड नाही.
चलो सगळ्यांना बाय कर, बाय कर सगळ्यांना.
बाय बाय कर लवकर. बाय. इथे शाईल झोपला.
शाईल झोपला, बाय कर. तो झोपला, बाय कर सगळ्यांना पहिला बाय कर.
इथं मग कार्तिकला कार्तिक कार्तिक चाललेला.
हा हा झोपला झोपला तो पण झोपला.
चला बाय बाय, गुड नाईट.
चला बाय Bye कर, बाय कर, बाय. हा चला.